दरोडा टाकण्याच्या उद्देशाने फिरणाऱ्या टोळीतील एकाला मुद्देमालासह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घेतले ताब्यात. गरताड बारी परिसरातून दरोडा टाकण्याच्या उद्देशाने फिरणाऱ्या टोळीतील एका विधी संघर्षित बालकाला गावठी कट्टा, वाहन आणि दरोडा टाकणाऱ्या इतर साहित्यासह ताब्यात घेतली आहे. त्याच्याकडून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 1,34,010 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्याचे इतर 4 साथीदार पोलिसांची चाहूल लागताच पळून गेले आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. रविवारी मध्यरात्री स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की गरताड बारीमध्ये एक संशयित अल्टो वाहन व 5 इसम संशयास्पद उभे आहे, अशी माहिती प्राप्त झाल्याने स्थानिक गुन्हे शाखेचे पथक लागलीच गरताड बारीमध्ये गेले असता मारुती कंपनी अल्टो कारजवळ 4 इसम उभे दिसल्याने पथक त्यांचेजवळ गेले असता सदर इसम पोलीस वाहन आल्याचे पाहून गरताड बारी मधील जंगलात अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. पथकाने कारमध्ये बसलेल्या विधी संघर्षित बालकास ताब्यात घेतले. सदर कारची तपासणी केली असता कारमध्ये गावठी कट्टा व जिवंत राऊंडसह चोरी, घरफोडी व दरोडा टाकण्यासाठी लागणारे साहित्य मिळून आले. विधी संघर्षात बालकास मिळून आलेल्या मुद्देमालासोबत व पळून गेलेल्या इसमाबाबत विचारपूस केली असता त्याने यापूर्वी केलेल्या गुन्ह्यांच्या हकीकतीसह पळून गेलेल्या त्याचे साथीदारांची माहिती पोलिसांना दिली. या कारवाईत जळगाव जिल्ह्यातील मेहुणबारे, पारोळा, जळगाव तसेच धुळे जिल्ह्यातील साक्री पोलीस ठाण्यातील 10 घर पुढे उघडकीस आली आहे. याप्रकरणी मोहाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फरार आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती देखील पोलीस अधीक्षकांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मोहाडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत गरताड बारीमध्ये काही संशयित इसम आहेत आणि त्यांच्याकडे एक वाहन आहे, अशी एक गुप्त बातमी स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला व पोलीस निरीक्षक शिंदे यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने तिथे गेले असता 4 इसम पळून गेले आणि एक विधी संघर्षित बालक XYZ, त्याचं नाव सांगता येणार नाही, त्याला आपण पकडलेलं आहे. तर त्यांच्याकडनं आपल्याकडे एक गावठी पिस्तूल, त्याच्यामध्ये एक जिवंत राऊंड, काही कटर, स्क्रूड्रायव्हर्स आणि काही घरफोडीचे अवजारं असा आपल्याला एकूण 1,34,000चा ऐवज आणि मुद्देमाल मिळाला होता. त्या अनुषंगाने आपण IPC 399 म्हणजे दरोड्याची तयारी करणं आणि 34 असा एक आपण गुन्हा दाखल केलेला आहे. तर ह्या विधी संघर्षित बालकाला इंट्रोगेट केले असता एकूण आपल्याकडे 10 घरफोड्या विविध प्रकारच्या आपण त्याच्यामध्ये ओपन केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये 3 ज्या आहेत त्या जळगाव जिल्ह्यातल्या आहेत असं सध्या प्रायम ऑफिसी निष्पन्न होत आहे. आणि त्याचे जे साथीदार आहेत त्यांची नावं इथे सांगत नाहीत, परंतु त्या साथीदारांवर देखील पोलीस तपास करत आहेत आणि त्यांच्या मार्गावर आहेत.
ते.